लेखांक तिसरा. हिंदुस्थानच्या परिस्थितीपुरता जर्मन महायुद्धात आणि आगामी रशियन महायुद्धात जो पहिला मुख्य फरक पडणार आहे तो हा की जर्मन महायुद्ध हे युरोपीय युद्ध होते आणि आगामी युद्ध हे रशियन युद्ध होणारे आहे. रशियाहून युद्धास सहसा हात घालणार नाही असे जरी गृहीत धरले तरी त्यांच्या जन्मापासून रशियन बोल्होविकांविरुद्ध युरोपीय राष्ट्रे जे भयंकर कट करीत राहिली आहेत ते रशियास युद्ध करण्यास भाग पाडल्यावाचून बहुधा राहणार नाहीत. इंग्लंडच्या साम्राज्यास जर्मनीची शक्ती हाच काय तो तेव्हा शत्रू होता. पण आता रशियाची शक्तीच नव्हे तर तत्वेही इंग्लंडच्या मुळावर आलेली आहेत. जर्मनी तलवार घेऊनच इंग्लंडशी लढला, पण साम्राज्य तृष्णा दोघातही होतीच, हे तत्वतः त्यांच्यात ऐक्य होते. पण तलवार आणि तत्व ही दोन्ही भयंकर साधने घेऊन रशिया इंग्लंडच्या साम्राज्यावर तुटून पडणार आहे. म्हणून इंग्लंडला जर्मनी बरा पण हा रशिया नको असे झालेले आहे. एतदर्थ इच्छेने किंवा भाग पडले म्हणून पण रशिया जेव्हा केव्हा इंग्लंडशी लढण्यास उतरेल तेव्हा त्याला एशियाच्या रणक्षेत्रातच उतरावे लागेल. कारण युरोपात समुद्रातून, बाल्कन द्वीपातून आणि किंचित पोलंडमधून इंग्लंडला प्रत्यक्ष रशियावर आघात करता येईल. पण सामुद्रिक शक्तीत दुर्बळ असणाऱ्या रशियाला इंग्लंडवर आघात करण्यास युरोपात मुळीच जागा नाही. त्याचा वचपा एशियातच काढावा लागेल. कारण प्रत्यक्ष इंग्लंडला जरी युरोपमध्ये रशियाचा हात पोचणार नाही तरी इंग्लंडच्या शक्तीचे जे मुख्य केंद्र हिंदुस्थान त्यावर घाला घालून इंग्लंडला विव्हल करून टाकणे रशियास शक्य आहे. आणि स्थलशक्तीनेच तो हिंदुस्थानवर आघात करून इंग्लंडला पेचात पाडण्यास समर्थ होणार आहे. ह्या परिस्थितीमुळे भावी युद्ध झुंजले जाणार. एशिया हे त्याचे मुख्य रणक्षेत्र बनून इतर रणांगणे उपरणक्षेत्रे होणार आहेत. यामुळेच पुढील युद्धात हिंदुस्थानचे महत्त्व अत्यंत उत्कटतेने वाढणार आहे. विगत जर्मन युद्धात आशियाची स्थिती अत्यंत दुर्बळ होती. हिंदुस्थानच्या दृष्टीने अत्यंत प्रतिकूल होती. जपान फितलेला, चीन निजलेला, अफगाणिस्तान भ्यालेला, इराण जिंकलेला, तुर्क हरलेला आणि रशिया तर इंग्लंडचा केवळ उजवा हात.
हिंदुस्थानच्या सीमेवरील राष्ट्राची आणि त्याच्या सीमेवरील राष्ट्राची ही इंग्लंडास सर्वस्वी अनुकूल अशी दशा झालेली होती. त्यामुळे महायुद्धाच्या वणव्याची ठिणगीसुद्धा हिंदुस्थानात येऊन पडणे अशक्य झालेले होते. पण या आगामी रशियन महायुद्धात ती परिस्थिती इंग्लंडला तितकीच प्रतिकूल जाणारी आहे. प्रत्यक्ष प्रसंगी राजकीय स्थित्यंतरे काय होतील हे कोणासच नक्की सांगता येणार नाही, पण त्याची सद्यप्रवृत्तीवरून साधारण रूपरेखा कशी आखली जाण्याचा संभव आहे हे आपणास पाहून ठेवणे भाग आहे. त्याप्रमाणे पाहता आज तरी असे स्पष्ट दिसत आहे की आशियातील नि विशेषतः हिंदुस्थानच्या सरसीमेवरील बहुतेक राष्ट्रे इंग्लंडच्या विरुद्ध पक्षास मिळणारी आहेत. अफगाणिस्तान, इराण आणि तुर्कस्थान यांशी रशियाचे आजच संधी झालेले आहेत की जर कोणाशी रशियाचे युद्ध जुंपले तर त्या राष्ट्रांनी रशियाचे विरुद्ध न जाता फार तर तटस्थपणे राहावे. यामुळे ते इंग्लंडला मिळणार नाहीतच, पण बहुधा तटस्थही न राहता रशियाला मिळतील. कारण अफगाणिस्तानाला हिंदुस्थानच्या अपहाराची महत्वाकांक्षा उत्पन्न झालेली असल्याने त्याच्या स्वतःचीच खुमखुमी त्यास स्वस्थ बसू देणार नाही. तो या रशियाच्या बलिष्ठ सहाय्याची महान संधी साधून त्याच्या अस्तित्वावर नेहमीच रोवलेल्या हिंदुस्थानातील इंग्रजी साम्राज्याच्या पिस्तुलास इंग्लंडचे हातून छिनावून घेण्याचा प्रयत्न केल्या वाचून राहणार नाही. इराणच्या समुद्रात इंग्रजांना ढवळाढवळ करण्यावाचून गत्यंतर नसल्यामुळे आणि इराणी आखातात रशियाविरुद्ध असणाऱ्या कोणत्याही युद्धमान राष्ट्रास आम्ही आश्रय देणार नाही म्हणून इराणने रशियाशी स्पष्ट आणि अत्यंत महत्त्वाचा करार अलीकडे केला असल्याने इराणला इंग्रजांविरुद्ध जाण्याला भाग पाडणे इंग्लंडलाच अवश्य होऊन बसेल. तुर्कस्थानचे इंग्लंडने गिळलेले बगदाद इत्यादी प्रांत परत मिळवण्याची संधी साधून घेण्यास तुर्कस्थानही कमी करणार नाही. युद्धारंभीच नसले तरी युद्ध इंग्लंडच्या किंचित मात्र सुद्धा विरुद्ध जाताच तुर्क लढाईत पडल्या वाचून राहणार नाही. अशा रीतीने उभा पूर्व एशियाई संगनमत करून हिंदुस्थानच्या पूर्व बाजूस सुवेझपर्यंत इंग्रजांवर सर्व आशिया उठेल. रशियाचे राष्ट्र तर महायुद्धाच्या रणयज्ञाचा मुख्य यजमानच. त्याच्या प्रचंड भौमिक सेना आणि वैमानिक शक्ती हिंदुस्थानच्या काश्मीरपासून तिबेटपर्यंत अंगास अंग लावून उभ्या जर्मनीचा हात हिंदुस्थानचे तटास पोचण्यास खंडचे खंड आडवे आलेले होते.
पण रशियाचा हात हिंदुस्थानचे तटास नेहमीच चिकटलेला. युद्ध पुकारले जाण्याच्या आठवड्याचे आत रशियन सेना काश्मीरपासून नेपाळ ते तिबेटपर्यंत हिंदुस्थानची सीमा व्यापून उभ्या असणार. आगे आओ म्हणताच हिंदुस्थानात शिरणार. वाटेल ती शस्त्रास्त्रे, विमाने, सैनिकांची सहस्रे, सेनापती रशिया पाण्यासारखी हिंदुस्थानात ओतू शकेल. हिंदुस्थानवर स्वारी करणे जर्मनीस जितके कठीण होते तितकेच ते रशियास सोपे आहे. त्यातही रशियाची शक्ती ही इंग्रजाच्या शक्तीहून जर्मनीप्रमाणेच निदान भौमिक सामर्थ्यात तरी मुळीच कमी नसून कांकणभर जास्तच आहे. आणि जर्मनास प्राप्त नसलेली वैमानिक शक्ती ही रशियास उपलब्ध झालेली आहे. हिंदुस्थानवर भौमिक आक्रमण जर्मनीला शक्य होते, पण ह्या देशास महायुद्धाचे दोन चार प्रचंड धक्के तरी मारून त्यास गदगदा हलवून सोडण्यासाठी जर्मनी फार तर एखादी एमडन पाठवू शकला. पण रशिया वैमानिक सामर्थ्याच्या जोरावर हिंदुस्थानच्या वाटेल त्या भागास वाटेल तितका प्रचंड धक्का वाटेल तेव्हा देऊ शकेल. हिंदुस्थानात असणाऱ्या इंग्रजी तळावर, शस्त्रागारावर, सरकारी केंद्रांवर विमानाचे हल्ले चढवून त्यास तास तास भडी मारून, बंबार्ड करून, सर्व देशात धुमश्चक्री उडवून रशियाचे वैमानिक दळ प्रत्ययही सकाळी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत ये जा करू शकेल. हिंदुस्थानातील लोकांस त्यांची इच्छा असो वा नसो, पण प्रचंड खळबळ उडवून युद्धोन्मुख व्हावयास शिकवू शकेल. सर्व हिंदुस्थानात क्रांतीच्या लाटा उठोत वा न उठोत, त्या उठाव्या असे आपणास वाटो वा न वाटो, पण हे गृहीत धरल्या वाचून गत्यंतर नाही की कुठे कुठे तरी मुठभर असोत वा मणभर असोत, पण क्रांतिकारक दळे ही त्या महायुद्धाचे धुमश्चक्रीत मुग्ध वा प्रकट उठावण्या करणार हे असंभवनीय आहे काय? कारण आजही जर ते एकाकी बालासुरास लढतात, काकोरीस आगगाड्या अडवितात, चार पिस्तुले चोरून क्रांतीचे कट करतात आणि आज 25 वर्षाच्या सरकारी दडपणाने, यातनांनी वा निर्यातनांनी, आशेने वा निराशेने निर्मूळ होत नाहीत, तर ते अशा महायुद्धाच्या खंडोखंडे पेटविणाऱ्या भडक्यात भडकून जाणार नाहीत असे गृहीत धरणे हिंदी लोकांच्या आणि इंग्रजांच्या दोघांच्याही हितास आयत्या वेळी अनर्थकारकच होणारे नाही का? हिंदुस्थानात तशा काही उठावण्या काही तापट क्रांतिकारक करतील हे गृहीत धरूनच त्यांचा बंदोबस्त कसा करता येईल, त्यांची शक्ती का वाढू शकेल आणि कशी घटू शकेल याचा विचार आपले चित्ताशी करणे हे हिंदी आणि इंग्रजी पुढाऱ्यांचे कर्तव्य आहे.
या दृष्टीने या विषयाचा सांगोपांग विचार करण्याचे जरी हे स्थळ नव्हे किंवा या लेखाचा तो उद्देशही नसला तरी वरील छेदकात रशियाच्या ज्या वैमानिक बळाच्या प्रश्नाचा उहापोह केलेला आहे त्यापुरते येथे इतकेच सांगणे पुरे आहे की अशा क्रांतिकारकांच्या अगदी तुच्छ उठावण्या जरी कुठे झाल्या तरी त्यास विषारी धुराची सर्व साधने, अल्प प्रमाणात पण भयंकर स्फोटकास्त्रे, लहान मशीनगन्स आणि वेळी काही सैन्य संचालक देखील पुरवण्यास हे रशियाचे वैमानिक बळ समर्थ होईल. इतकेच नव्हे तर तो पुरवठा त्यास हिंदुस्थानातील कोणत्याही स्थळी अचानक उडत येऊन करून समयी परतही उडून जाता येईल. रशियामध्ये कित्येक हिंदी क्रांतिकारक क्रांतिशस्त्रास्त्रांचे आणि युद्धसंचालनाचे शिक्षण घेत पडलेले आहेत असे इंग्रजी पत्रे अधूनमधून जी हाकाटी करतात त्यावरून दिसते. त्यास आणि तदितर निर्वासित क्रांतिकारकास रशियन विमाने युद्ध चालू होताच हिंदुस्थानात जिथे क्रांतीची ठिणगी उडेल तिथे तिला फुंकर घालण्यासाठी अचानक आणून सोडतील किंवा हिंदुस्थानातून बाहेर नेऊ शकतील. ही गोष्ट जर्मन लढाईत शक्य नव्हती. जर्मनी फार फार तर समुद्र तीरावर हत्यारे आणून ओतू शकता, पण पुढे देशाचे मध्यंतरी त्यास आणणे दुस्साध्यच होते. आता हिंदी क्रांतिकारक जर चीनमध्ये किंवा सायबेरियात केंद्र करून दोन रणविमाने घेऊन सकाळी निघाले तर सिमल्यावर 10 वाजता येतील. तास दोन तास बॉम्बचा भडीमार करून पुन्हा परत निसटून संध्याकाळी चीनला जाऊन बसतील. बंगल्यात एखादी तुच्छ उठावणी झाली तर एकदम अगदी बिडन स्क्वेअरात लहान मशीन गन्स व विषारी धुरास्त्रे इत्यादी क्रांतिकारकास देऊन निसटून परत जाऊ शकतील. या वैमानिक शक्तीचा अभ्युदय हा या महायुद्धाचा एक भयंकर नवीन घटक होणार असून इंग्लंड जसा त्याचा उपयोग करू शकेल तसाच रशियाही करू शकेल. विशेषतः ही वैमानिक शक्ती हिंदुस्थानातील अंतर्गत क्रांतीच्या उठावण्यास फार सहाय्य देऊ शकेल आणि त्या मानाने इंग्रजास फार पेच आणील. या गोष्टीचा विचार एव्हापासूनच इंग्लंडच्या आणि हिंदुस्थानच्या दोघाही जनतेस दोघांच्याही हितार्थ करणे अवश्य आहे. जर्मनीचा हात हिंदुस्थानास पोचणे त्याच्या सामुद्रिक शक्तीचे दौर्बल्याने, भौमिक शक्तीच्या सुदूरतेने आणि वैमानिक शक्तीच्या अभावाने अशक्य केले आणि त्यामुळे हिंदुस्थानात इंग्रजी सत्ता फारशी धोक्यात आली नाही. पण रशियाची सीमा उत्तरेस पुष्कळशी हिंदुस्थानच्या सीमेस अगदी चिकटून असल्याने, अफगाण आदी राष्ट्रे इंग्रजांविरुद्ध उठून रशियास मिळणारी असल्याने आणि त्याचप्रमाणे आणि त्याचमुळे युद्ध सुरू होण्याच्या 2-3 आठवड्याचे आत रशियन सीमा ओलांडून हिंदुस्थानात घुसण्यास लाखो सैनिक इंग्रजांच्या तोडीस तोड देणाऱ्या नवीनातील नवीन युद्ध साधनांनी सज्ज असे रशियापाशी असल्याने आणि हिंदुस्थानचे आत वाटेल तेथे युद्धाचे छापे घाले घालीत धक्के मारून अंतर्गत क्रांतीच्या उठावण्या करविण्यास रशियास वैमानिक बळ प्राप्त झालेले असल्याने आगामी महायुद्धात इंग्रजी साम्राज्याचे हृदयच असलेल्या हिंदुस्थानवर आघात करणे इंग्रजांच्या शत्रूस जर्मनीहून कितीतरी पटीने सोपे झालेले आहे याचे विवेचन येथवर केले. परंतु पश्चिमोत्तर सीमेकडून अफगाण आणि उत्तर सीमेकडून रशिया हिंदुस्थानवर स्वारी करू शकेल इतकेच संकट या लढाईत इंग्रजांसमोर दत्त म्हणून उभे राहणार आहे असे नाही. महायुद्धाच्या भूकंपीय उलाढालीत कोणाचे काय होईल हे भविष्य निश्चितपणे वर्तविणे हे इतिहासज्ञास किंवा राजकारण्यास शक्य नाही. मग स्वयमेवच अनिश्चित अशा ज्योतिषशास्त्रज्ञांची गोष्टच दूर. यासाठी आज जे जसे स्पष्ट दिसत आहे ते सांगून टाकल्यावर जे आज अंधुक दिसत आहे त्याचे स्पष्ट रूप कोणत्या प्रकारचे निघेल आणि ते निघाले तर त्याचा अनुकूल वा प्रतिकूल परिणाम कसा होईल हेही थोडे विवेचून ठेवलेच पाहिजे. या दृष्टीने पाहता हिंदुस्थानच्या पश्चिमोत्तर सीमांवर इंग्रजांविरुद्ध तुर्क, इराण, अफगाण, रशिया यांची सशस्त्र जिवंत भिंतची भिंत अशी उभारली जाऊन चांगदेवाच्या भिंतीसारखी अनिवार्यतेने चालून येण्याचा संभव आहे. तसाच पूर्वोत्तर सीमेवरही इंग्रजांविरुद्ध कोणीच उठणार नाही असे काही निश्चयाने सांगता येत नाही. कारण नेपाळ आज इंग्रजांचा मित्र आहे, पण नेपाळ स्वतंत्र आहे. अफगाणिस्तानही इंग्रजांचा मित्र म्हणवीत होता, पण आता त्याचे मनात हिंदी साम्राज्य जिंकण्याची नवीन भयंकर महत्वाकांक्षा उगवलेली आहे. ती नेपाळचेही मनात महायुद्धाच्या भूकंपीय उलाढालीच्या खळबळीत कशावरून उद्भवणार नाहीत? अफगाणिस्तान इंग्रजांच्या विरुद्ध जाईल हे जसे आज बहुतेक निश्चिततेने सांगता येते, तसे नेपाळही इंग्रजांचे विरुद्धच जाईल हे सांगता येत नाही. पण नेपाळ इंग्रजांचे विरुद्ध जाणारच नाही किंवा इंग्रजांविरुद्ध जाणे त्यास भाग पाडले जाणार नाही हेही निश्चिततेने सांगता येत नाही.
जर नेपाळ इंग्रजांचा मित्र राहिला तर तो इंग्रजास एक मोठाच आधार होणार आहे. आज नेपाळास निदान महायुद्धात बेल्जियम, हॉलंड या लहान देशास जे महत्त्व प्राप्त झालेले होते ते प्राप्त झालेले आहे. त्यातही नेपाळची 63,000च्या वर खडी सेना असून युद्धकाली प्रत्येक तरुण गुरखा लढाऊ वीर होणार आहे. त्याहूनही इंग्रजास पेचात आणणारी गोष्ट म्हणजे ही की आज ब्रिटिशांच्या हिंदी सेनेचा मुख्य आधार गुरखे आहेत. जर नेपाळशी मित्रता राहिली तरच या सर्व गोष्टी इंग्रजास अनुकूल जातील. पण जर नेपाळची मैत्री तुटेल, रशियाच्या कारस्थानाने वा शक्तीने किंवा नेपाळचे मनात अफगाणिस्तानाचे संसर्गाने हिंदी साम्राज्याची वा निदान त्यातील बिहार बनारसपर्यंतच्या प्रदेशापर्यंत तरी नेपाळी राज्यसत्ता वाढवण्याची नवीन साहसी महत्वाकांक्षा उद्भवली तर ह्याच सर्व गोष्टी इंग्रजास अत्यंत जड जाणाऱ्या आहेत. कारण नेपाळ बिघडला तर त्याच्या अगदी पाठीशीच लगटून उभा असलेला आणि त्याचे मनात इंग्रजांविरुद्ध आकांक्षा उत्पन्न करण्याचे कार्य हात धुवून पाठीस लागलेला रशिया उभा आहे. तो तिकडून अफगाणिस्तानास तसाच नेपाळास सैन्य, शस्त्रास्त्रे, सेनानी, विमाने आणि द्रव्य पुरवण्यास समर्थ आहे. त्यामुळे जर का नेपाळशी इंग्रजांचे बिघडले तर नेपाळ एकाएकी बिहारवर उतरेल. नेपाळच्या सारख्या कडव्या, लढाऊ आणि जिवंत सैनिकांचे ते 50-60 सहस्त्र सैन्य आणि रशियाच्या धनाजनाचा आणि शस्त्रांचा त्यास पाठिंबा. नेपाळने बिहार प्रांतावर स्वारी करण्याचा अवकाश की बंगालपर्यंत साफ मैदानच आहे. ते हजारो गुरखे एखाद्या हिमसंहतीप्रमाणे कलकत्त्यापर्यंत येऊन आदळतील. त्याचवेळी इंग्रजांच्या सेनेचा मुख्य आधार जो गुरखा, त्याचीही गडबड उडाल्या वाचून राहणार नाही. कारण गुरखा सैनिक इंग्रजी सेनेत शिरतो तेव्हा जी शपथ घेतो ती नेपाळचे महाराजाविरुद्ध मी लढणार नाही या अपवादानेच युक्त असते. तेव्हा इंग्रजांच्या अगदी म्यानात त्यांची हिंदी तलवार बोथट होऊन आयत्या वेळी तुटण्याचा संभव आहे. नेपाळच्या ह्या संभवनीय स्वारीने गुरखा पलटणी त्यास जाऊन मिळण्याचा संभव आहे. इतकेच नव्हे तर या अभूतपूर्व क्रांतीने स्फुरण पाहून हिंदी लोकात गुप्तपणे ज्या थोड्या क्रांतिकारकांच्या टोळ्या वावरत आहेत असे पोलीस म्हणतात, त्याही त्या नेपाळी सैन्यास तत्काल जाऊन मिळाल्या वाचून राहणार नाहीत.
अशी महान धुमश्चक्री उडणे असंभवनीय नाही. आणि जर ही रणधुमाळी माजली तर हिंदुस्थानातील ब्रिटिश साम्राज्यावर केवढे महान संकट कोसळून ते कसे पायासुद्धा गदगद हलवून कोलमडू पाहिल याची बरोबर कल्पना जर हिंदुस्थानात कोणास येणे शक्य असेल तर ती एका इंग्रजांनाच होय. कारण इंग्रज महाधूर्त आहेत. साम्राज्य जिंकण्याची आणि चालविण्याची कला ही इंग्रजी मुलांची जवळजवळ उपजत प्रवृत्ती, इन्स्टिंक्टच होत आलेली आहे. 1857 पासून इंग्रज आपल्या नेपाळचा उपयोग हिंदुस्थानच्या विरुद्ध करून घेत आहेत. पण नेपाळचा उपयोग करून घेण्याची बुद्धी ब्रिटिश हिंदुस्थानातल्या आपणा हिंदू लोकांना मात्र अजून सुचवत नाही. त्यातूनही दुर्दैवाची गोष्ट म्हणजे नेपाळचे महत्त्व नेपाळचे नेपाळलाही कळत नाही. स्वतःलाही उपयोग करून घेण्याची बुद्धी त्याला सुचत नाही. दुसऱ्याने कोणी सुचवली तर ती वाक्ये ऐकण्याची देखील भीती वाटते. मद्रास राष्ट्रसभेमध्ये काबूलच्या अमीराचे नाव मधून मधून निघाले, पण त्याच वेळी ब्रिटिश हिंदुस्थानात आलेल्या नेपाळच्या महाराजांची मात्र कोणासही आठवणही झाली नाही. नेपाळचा आगामी महायुद्धातच नव्हे तर आगामी हिंदी राजकारणात केवढा उपयोग होणार आहे याची सध्याच्या पुढाऱ्यास काय आणि त्यांच्या अनुयायास काय जाणीव अशी नाहीच. नेपाळच्या त्या उपयोगाची रूपरेखा त्यांचे पुढे काढली गेली तरी ते एखादी अंधारी खोली एकदम कोणी उघडली तर जसे आपण शून्यपणे डोकावून पुन्हा तिकडे पाहिनासे होतो, तसे अंधार भय होऊन त्रासाने होस हो मिळवून पुन्हा आपल्या एखाद्या विभागणीचा ठराव, सायमन 7 किंवा आयर्विन 8च्या चिरपरिचित आणि चिरविफलित राजकीय भातुकली खेळण्यात दंग होतात. ह्या भातुकली पुढचा संसार शिकण्यास उपयुक्त आहेतच, पण भातुकलीचा खेळ म्हणजे संसार नव्हे. लहान मुलींना तो शोभतो, पण त्यास खरा संसार समजून त्यात सर्व घरच जर रमू लागले तर त्या घराचे 12 वाजण्यास काही वेळ लागत नाही. परंतु आज हिंदी राजकारणाची अशी भातुकली झाली आहे आणि तिथून सुटून नेपाळच्या सारख्या दूरवर परिणाम करणाऱ्या चळवळीकडे देशाचे अपराधी दुर्लक्ष होत आहे, हे जरी खरे आहे तरी ते तसेच सदोदित होत राहील असे नाही. नेपाळच्या जागृतीची चिन्हे आधीच दिसू लागली आहेत. हिंदू संघटनाचा दुंदुभी आज ना उद्या त्यास आणि आम्हा सर्वांस खडबडून जागा करील. त्या व्यतिरिक्त आगामी महायुद्धात तरी सरतेपदी नेपाळला निजता येणार नाही, कारण तिकडून रशिया त्यास चेपील किंवा इकडून इंग्लंड हलवील.
नेपाळला महायुद्ध स्वस्थ राहू देत नाही हे निश्चित. आपणही त्या युद्धाचा अधिकात अधिक लाभ पदरात पाडून घेण्यासाठी हिंदू समाजाने संघबली बनून सिद्ध झाले पाहिजे. श्रद्धानंद, 1 मार्च 1928.